अकोला शहरातील गुडधी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. 52 वर्षीय शालेय पोषण आहार बनवणाऱ्या व्यक्तीने 9 वर्षीय विद्यार्थिनीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. या प्रकरणात आरोपी विरुद्ध बाललैंगिक अत्याचार आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी व्यक्तीचे नाव चंद्रमणी चव्हाण आहे. ते गेल्या अनेक वर्षापासून गुडधीतील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शालेय पोषण आहार मदतनीस म्हणून कार्यरत होते. ते दररोज शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी खिचडी बनवण्याचे काम करत असत. 4 जून रोजी चव्हाण हे शाळेमध्ये विद्यार्थ्यांना खिचडी वाटप करत होते. यावेळी त्यांनी 9 वर्षीय विद्यार्थिनीला एका खोलीत नेले आणि तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. या घटनेने घाबरून मुलगी 2 दिवस शाळेत गेली नाही. तिने घरी आईला सर्व काही सांगितले. त्यानंतर मुलीचे कुटुंब शाळेत पोहोचले आणि गोंधळ उडाला. घडलेला सर्व प्रकार तिने आईला सांगितला. त्यानंतर कुटुंब जिल्हा परिषद शाळेत पोहोचले आणि तिथे चांगलाच गोंधळ घातला. या दरम्यान चंद्रमणी चव्हाण हे शाळेच्या भिंतीवरून उडी मारून पळाले. या प्रकरणी चव्हाण यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सध्या आरोपी फरार आहे आणि त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला आहे.
गुडदे येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये खिचडी वाटप करणाऱ्या एका व्यक्तीने तेथील शाळेमधील 10 वर्षाच्या मुलीवर तिचा 10 वर्षाच्या मुलीचा विनयभंग केल्याने मुलीच्या नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन येथे अपक्रमांक 387 कलम 74 75 भारतीय न्यायसंहिता सहकलम 7(8) पोस्को नुसार गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामधील आरोपी सध्या फरार असून त्याचा शोध घेणं सुरू आहे.
जिल्हा परिषदेच्या मुख्याध्यापकांनी या प्रकरणाचा अहवाल जिल्हा शिक्षण अधिकाऱ्याकडे पाठवला आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेचा तीव्र निषेध करत नागरिकांनी आरोपीवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे.
काल 5 जुलै 2024 रोजी शालेय कामकाज सुरू असताना दुपारी 1:30 वाजता एका चौथ्या वर्गातल्या विद्यार्थिनीची आई आमच्याकडे शालेय पोषण आहार शिजवणारे जे मदतनीस आहे त्यांची तक्रार घेऊन आले आणि तक्रारीत त्यांनी तोंडी तक्रार केली की यांनी माझ्या मुलीची छेडखानी केली. तर तो प्रत्यक्ष ते त्यांच्या त्यानंतर आम्हाला हे माहीत झाल्यानंतर आम्ही सर्व शिक्षक प्रत्यक्ष त्यांच्या घरी गेलो आणि तिथं प्रत्यक्ष भेटीनंतर आम्ही असा ठराव घेतला की शालेय व्यवस्थापन समितीचा ठराव घेतल्यानंतर आम्ही दोघांनाही या शालेय पोषण आहाराचं जे काम आहे ते त्यांच्याकडून काढून टाकू तसा ठराव घेऊ आणि तो घेतलेला ठराव वरिष्ठ कार्यालयाकडे आम्ही पाठवू आणि दोघांनाही या कामावरून काढून टाकू.